Ahilyanagar शहरातील कापड बाजार येथे महावीर चषक परिवाराच्या वतीने नवकार महामंत्र जनजागृती रॅलीचे स्वागत करण्यात आले.
अहिल्यानगर शहरातील कापड बाजार येथे महावीर चषक परिवाराच्या वतीनं जागतिक नवकार महामंत्र जनजागृती रॅलीचं स्वागत करण्यात आलंय. नवकार महामंत्र हा जगाच्या कल्याणासाठीचा मंत्र आहे. नित्य नियमाने नवकार जप केल्यास भौतिक ऊर्जा प्राप्त होते. यासाठी 9 एप्रिल रोजी जागतिक स्तरावर नवकार महामंत्र दिन साजरा केला जाणार आहे. यानिमित्त जितो फाउंडेशनच्या वतीनं अहिल्यानगर शहरात जनजागृतीसाठी नवकार महामंत्र जप कलश यात्रा काढण्यात आली. तर या रॅलीचं कापड बाजार येथील आदर्श व्यापारी मित्रमंडळ आणि महावीर चषक परिवाराच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी संस्थापक माजी नगरसेवक संजय चोपडा, अध्यक्ष राजेंद्र तातेड, गौतम मुनोत, तुषार कर्नावट, अमित पोखरणा, विजय गुगळे, अमित मुत्था, राजेंद्र गांधी, प्रीतम पोखरणा, अतुल शेटिया, विकास सुराणा, डॉक्टर सचिन बोरा, अजय गुगळे, राजेश दायमा, मयूर पितळे, दर्शन चोपडा, लक्ष्मीकांत शेटिया आदी उपस्थित होते. जितो फाउंडेशनच्या वतीनं संपूर्ण भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर विश्व नवकार महामंत्र दिन भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. अहिल्यानगर शहरात याच दिवशी धार्मिक परीक्षा बोर्ड या ठिकाणी सकाळी 7:02 ते 9:36 पर्यंत नवकार जप केला जाणार आहे. दरम्यान धार्मिक गीत, संगीत, सांस्कृतिक कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून नगरकरांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन महावीर चषक परिवाराच्या वतीनं राजेंद्र तातेड यांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.